नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सरकारने एक नवीन योजना काढलेली आहे. तर त्या योजनेमध्ये तुम्हाला तुमच्या घरावर अडीच हजार ते दहा हजार भरून तुम्हाला हे सोलार पॅनल तुम्ही बसवू शकता. तर बघा, हा ऑफिशियल जी आर आहे. शंभर युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या व दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयं महाराष्ट्र आवास रूफटॉप सोलर योजना म्हणजे रूफटॉप सोलर योजना ही सरकारने काढलेली आहे. तर बघा, आता यामध्ये काय काय म्हणजे कोण कोण पात्र आहेत आणि काय जे निकष आहे सगळे आपण आजच्या वेळी बघणार आहोत. तर बघा, हा सहा तारखेचा हा जी आर आहे, सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा. आणि महावितरण स्वतः हे जे तुमचं जे सोलर पॅनल तुमच्या घरी बसवणार आहे, तर हा पूर्ण जी आर आहे. तर यामध्ये आपण मेन मेन पॉईंट बघणार आहोत. तर बघा, आता ह्या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखाली सुमारे एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहक तसेच वीज वापर शंभर युनिटपेक्षा कमी आहे तर सुमारे तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक हे एकूण पाच लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी केंद्र सरकारद्वारे घोषित करण्यात येत आहे. तर बघा, आता यासाठी तीनशे तीस कोटीचा निधी हा सव्वीस व सत्तावीस वर्षासाठी सरकारने मंजूर केलेला आहे. तर या योजनेचे उद्दिष्ट आणि संरचना बघितली आहे. तर बघा, या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखाली सुमारे एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहक. तर म्हणजे एक बघा, साधं सांगायला गेलं तर तुमचं जे युनिट आहे ते शंभर युनिटपेक्षा तुमचा वापर हा कमी पाहिजे आणि तुम्ही दारिद्र्य रेषेखालील पाहिजे, तरच तुम्हाला हे जे solar रूफ पॅनल तुम्हाला भेटू शकतात. तर बघा, यामध्ये दोन जे गट पडले, तुम्ही दारिद्र्य रेषेखालील ग्राहक पाहिजे, तुम्हाला जो पस्तीस टक्के हिस्सा हा सरकार देणार आहे आणि त्यानंतर तुमचा जर शंभर युनिटपेक्षा कमी वापर असेल त्यामध्ये सर्वसाधारण गट वीस टक्के हिस्सा हा राज्य शासन देणार आहे, अनुसूचित जाती तीस टक्के हिस्सा हा राज्य शासन देणार आहे आणि त्यानंतर अनुसूचित जमाती तीस टक्के हिस्सा हा हे पण सरकार देणार आहे. तर त्यामध्ये बघा, आता किती पैसे तुम्हाला भरायचे आहेत. तर बघा, दारिद्र्य रेषेखालील ग्राहक असाल तुम्ही तर अडीच हजार रुपये तुम्हाला भरायचे आणि राज्य शासनाचा हिस्सा सतरा हजार पाचशे आणि केंद्र सरकारचा हिस्सा तीस हजार रुपये, म्हणजे तुम्हाला फक्त अडीच हजार भरायचे. त्यानंतर शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे सर्वसाधारण गट दहा हजार तुम्हाला भरायचे, दहा हजार राज्य शासन आणि तीस हजार केंद्र शासन. त्यानंतर अनुसूचित जमाती पाच हजार रुपये तुम्हाला भरायचे, म्हणजे पंधरा हजार राज्य सरकार आणि केंद्र सरकार तीस हजार, म्हणजे तुम्हाला अडीच हजारचे दहा हजारपर्यंत तुम्हाला भरायचे आहे. तर यामध्ये तुम्ही ज्या गटात बसणार त्यानुसार तुम्हाला हे पैसे भरायचे. लक्षात घ्या, तुमचं जे यो म्हणजे शंभर युनिट पाहिजे आणि तुम्ही दारिद्र्य रेषेखालील पाहिजे तरच तुम्हाला योजनेचा लाभ होणार आहे. आणि बघा, आता या योजनेची कालावधी मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत असं, म्हणजे अजून भरपूर टाईम हा योजनेसाठी लाभ घेण्यासाठी तुम्हाला आहे. तर लक्षात घ्या, आता हे पूर्ण योजना हा जी आर मी लिंक टाकून खाली तुम्ही बघून घ्या. तर आता हे जी जी याचं कसं होणार आहे, जर तुम्ही लवकर अप्लाय केलं पहिल्यांदी, तर पहिल्यांदा अप्लाय केलं तर तुम्हाला जो पहिला येईल त्याला, म्हणजे जे लवकर अप्लाय करेन त्याला लवकर भेटेल. तर असा याचा निकष आहे. तर हे बघा तुम्ही पूर्ण जी आरनुसार तर अंमलबजावणी कशी केलेली. तर बघा, आता निकष काय, ग्राहकाकडे वैध वीज कनेक्शन पाहिजे, म्हणजे तुमच्याकडं वैध वीज कनेक्शन पाहिजे. त्यानंतर ग्राहकाच्या छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतला नसावा, म्हणजे तुम्ही दुसरा कोणता अनुदानाचा लाभ हा घेतलेला नसावा. त्यानंतर इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी केलेली पाहिजे, तर तुम्ही नोंदणी केलेली पाहिजे राष्ट्रीय पोर्टलवर. त्यानंतर वीज ग्राहक थकबाकी मुक्त पाहिजे, म्हणजे तुमच्याकडून कोणतं पण वीज बिल हे बुडलेलं नाही पाहिजे, म्हणजे तुम्ही ते पूर्ण वी जो पण जेवढे बिल आले आत्तापर्यंत ते सगळं तुम्ही भरलेलं पाहिजे. आणि बघा ते निकष काय म्हणजे वर्ष दोन हजार पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कुठल्याही महिन्यात शंभर युनिटपेक्षा जास्त तुमचा वापर नसला पाहिजे, म्हणजे मग महिन्यात तुमचा शंभर युनिटपेक्षा जास्त वापर नाही पाहिजे, तर त्या हिशोबाने तुम्ही पात्र होसाल.